तर परत एकदा मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग होणार आहे आपल्या अहिल्यानगरमध्ये. अहिल्यानगरमध्ये जेवढे पण ढोल पथक आहेत ना, त्यांचं Compitition आहे नगरमध्ये. तर कोहिनूर मॉलला आहे, तर मी ते चाललोय. मी काल माझ्या आत्याशी जत्रा होती नाही का शिर्डीमध्ये, तर तिथं आलो होतो. तर आत्याशी निघालोय आता आणि आपल्याला जायचं आता Compitition बघायला कुठं, कोहिनूर मॉलला. तर आत्याच्या तिथून निघलोय शिर्डी पोकर्डीमधून आणि त्याच्या आधी आपण जाणार मामाच्या घरी. तिथं गणपतीचं नियोजन करू राहिले, म्हणजे पोर आहे ना स्टेज बांधून राहिले, ते पण तुम्हाला दाखवतो. तर त्यानंतर जाणार आहे आपण Compitition बघायला. तर बघू Compitition कसं आहे काय. चला, आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं की मी काही प्रोडक्ट टॅग करतोय नाही का गणपतीच्या सजावटसाठी किंवा तुमच्या जीवनामध्ये ते प्रोडक्ट आपण म्हणजे जे वस्तू आपण यूज करतो ते काही काही छोटे मोठे प्रोडक्ट मी टॅग केलेत. ते माझ्या याच्यावरून जर का तुम्ही घेतले तर तुम्हाला एक 10 ते 15% डिस्काउंट आहे. तर मी ते प्रोडक्ट टॅग केले, त्याच्यावर पण एकदा व्हिजिट द्या, म्हणजे चेक करा कोणते प्रोडक्ट काय आहे, गणपतीविषयी काही वेगळे आहेत. तर चला, तुम्हाला आज मी नगरमध्ये Compitition दाखवतो कशी होती काय होती. मी पण कधी गेलेलो नाही अजून, तर जाऊ आपण बघू कसं काय. तर चला कंटिन्यू करा. हे बघा, हे नाही का शेंडी पोकर्डीचा रोड आहे, तिकडे माझ्या आत्याचं घर आहे, ही आपली गाडी. आणि चला आपण आता चाललोय, तर बघू मित्र पण कसं गणपतीचं स्टेज बांधतायत आणि त्यानंतर आपण जाऊ Compitition. चला मित्रांनो, आलेलो आहे कॉलनीत, बघू शकता तुम्ही. इथं आपला तुषार भाऊ बसलेला आहे, कृष्णा आहे ना जेवायला गेलेला आहे. तर आम्हाला जायचं नाही का आपल्याला आता Compitition बघायला जायचंय. तर मी पण जेवण केलंय. तू केलंय तुषार जेवण?
हा, केलंय.
तर आता कृष्णा जेवण करतोय. तर तू माझ्याच गाडीवर जायचंय ना?
हा.
माझ्या गाडीवर जाणार आहे आपण. Compitition बघू कसं आहे काय. मी ते लाईव्ह पण येणार आहे. हे बघू शकता मामाची कॉलनी हे नाही का, आणि इथं स्टेज आहे, इथं गणपतीचे नियोजन असतं. इथं पण आपला ब्लॉग येणार आहे नाही का, म्हणजे कसा गणपती बसवल्यावर. तर चला आता आपण डायरेक्ट आहे ना Compititionच्या तिथं गेलो व्हिडिओ स्टार्ट करू. तर चला मित्रांनो, आता आलेलो आहे आपण कोहिनूर मॉलच्या पार्किंग मध्ये. तर वरती आहे नाही का, माहिती नाही आपल्याला कुठे आहे अजून ते Compitition कुठे आहे काय आहे. तर चला हे बघा, इकडं तुषार आलाय, कृष्ण आलाय आणि आपला आत्रो भाऊ आलाय. तर चला आता आपण वरती जाऊ. गाड्या लावल्यात नाही का पार्किंग मध्ये. तर चला आता कृष्णा भाऊ फुल गॉगल बिगल लावून आहे कडक के साथ. त्यांचं पण गाणांत मध्ये हो नाही का, म्हणजे गाणांमध्ये वाजवतो ढोल आणि ताशा. तर कृष्णा पण आहे, त्यांचे पोर आलेले गाणांचे. तर चला कंटिन्यू करा, वरती जाऊ आता आपण. तर मित्रांनो आलोय, 2चा टायमिंग होता, 3 वाजले, पण अजून काही इथं काही नाही विषय नाही. म्हणजे अजून इथं ढोल पथक चे जेवढे पण नाही का ढोल पथक आहे ते आलेले आहेत, पण इथं अजून काही नियोजन दिसत नाही नाही का. 2चे 3 वाजलेले आहेत इथं. माझ्या मते इथं ऑडियन्स नाही का, म्हणजे जे जज आहे ते बसणार आहेत. तर बघू आता पुढं. इकडे कॅमेरामॅनचं सिस्टम बिस्टम चालू आहे. चला तुम्हाला दाखवतो कॅमेरामॅनचं काय आहे, कोणतं तरी पथक आलेलं आहे. तर मित्रांनो हे बघू शकता नाही का, म्हणजे इथं सगळं नाही का साऊंड सिस्टमचं नियोजन आहे, कॅमेरा बिमेरा. आणि इथं जज बसणार आहे, बघू शकता 4 जज आहे असं मला वाटतंय. फुल साऊंड बिऊंड, आणि जे ढोल वाजवणार आहे ते इथं समोर वाजवणार आहे नाही का. आणि इकडं साऊंड बिऊंड वगैरे वगैरे सारखं भरपूर आहे बघा. तर असं आहे. आता आपण जाऊ मॉल बघायला. हे काय अजून चालू झालेलं नाही, तर मॉल बघू, तुम्हाला कोहिनूर मॉल दाखवतो कसं आहे काय आहे. तर चला.
इकडं काय आतमध्ये ज्वेलरी काय? भाई साहब, काय कडक आहे नाथखोळा. तर मित्रांनो, आता लिफ्ट मध्ये बसलेलो आहे आपण. आता चाललोय आपण वरती. बघू पुढे गेल्यावर काय होतंय. हे बघा, इकडे कृष्ण आहे, हे बघा तिकडे बघा. आणि इकडे अथर्व आहे बघा. चला, जिथे आहे तिथे आपण चाललोय. म्हणजे शेवटचा फ्लोअर आहे माझ्या मते. त्याच्यावरती जिम आहे ना? हा, त्याच्यावरती जिम आहे. जिमला पण जाऊ आपण. पहिले गेमिंग झोन म्हणजे गेम जिथं आहे तिथे चाललोय. तर चला, आलोय माझ्या मते, आलोय. हे बघा, लय लवकर आलो. तर आता वरती आलोय.
100 रुपये
100 रुपीज मध्ये आहे बघा. इकडे गेम चालू आहे. हे बघा इथं. कसं काय क्वालिटी ना. इकडे बघा खाली सगळ्यात सेकंड लास्ट फ्लोअरला आहे माझ्या मते. याच्यावरती जिम आहे नाही का. इथे काय बॅट बॉल आहे, काय विषय आहे, काय माहित नाही. मेन आपण Compitition बघायला आलोय, तुम्हाला मी मॉलच दाखवतोय, Compitition पण दाखवणार आहे. थांबा थोडं, पहिले आपण मॉल बघू पूर्ण कसा आहे वरती खाली. आता जिमला जाऊ, चला वरती. मित्रांनो, हे आहे कोहिनूर मॉलचं टेरेस. वरती बघू शकता पूर्ण मोकळं आहे. आणि ABS ही जिम आहे इथे, खूप म्हणजे खूप मोठी आहे. आता बंद आहे नाही का, बंद असल्यामुळं आपण आतमध्ये नाही जाऊ शकत. तसं पण नाही जाऊ शकत जिम मध्ये आपण, कारण की जे जिम करायला येतात त्यांनाच किंवा ज्यांना न्यू ऍडमिशन करायचं असेल तेच येत असतील आतमध्ये किंवा येऊन देत असतील. आपण बी जाऊ शकतो, असं काही नाहीये, पण आपण नाही जाणार, कशाला जायचे आपल्याला. आता आपण इथून नगर बघणार आहे वरून टेरेसवर. मी पण पहिल्यांदा आले का तुम्ही वरती? मी आलेलो आहे पण इकडे नव्हतो आलो हो कधी. ओय, काय खतरनाक दिसतोय, बापरे, बघा खतरनाक. पैसा नाथ.
इथे काहीतरी मोठं इथे लय भारी मंदिर आहे, दत्ताच आहे, दत्ताच.
ओय, कोणतं मंदिर आहे? ओय, याच्या मंदिरात जावं लागतं राव. करा ना हे, लावा ना एका.
हो, इथून मंदिर आहे पाहुणे ते. अरे ते अक्क आहे तेवढं अक्क आहे दत्ताच आहे, लय मोठं आहे.
ओय, कोणतं मंदिर आहे एवढं मोठं? जाऊ राव एखाद्या दिवशी तिथं.
लगेच जाऊ ना आता.
लगेच
बिलेटेड.
पर्यंत.
माहिती मला म्हणलं नाही म्हणून सांगितलं. अरे पण दोन जण जास्त झाले.
सनातन हिंदू धर्म की जय, सनातन हिंदू धर्म की जय, धर्म की।
जय हो! धर्म का नाश हो! धर्म का नाश हो! विश्व का कल्याण हो! विश्व का कल्याण हो! प्राणियों में सद्भावना हो! प्राणियों में सद्भावना हो! बोला हर हर महादेव! हर हर महादेव! गणपती बाप्पा मोरया!
त्यांच्या मागे लोकांना उभे राहता येईल, प्लीज. तिथे मागे ते आहेत, मागे व्हा प्लीज.
तर मित्रांनो, चालू झालंय नाही?
ही सूचना आता प्रत्येक पथकासाठी आहे की आता लोकांची म्हणजे प्रेक्षकांची संख्या कदाचित हळूहळू वाढत जाईल, त्यामुळे इकडे जी लोक उभी आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी आधीच मागे सरका, म्हणजे सगळ्यांना आपल्याला व्यवस्थित वादन ऐकता येईल.
बघू आता पुढं काय होतंय.
काही जण पलीकडे मागे पण जाऊन उभे राहू शकतात, तिथून पण चांगलं दिसेल. मुख्य प्रायोजक आहेत title sponsor Complex Multiplex Theatre, co sponsor आहेत Camel Superfine Sabudana, radio partner Big FM, धुन बदल के तो देखो, fitness partner Total Sports and Fitness, gift partner Boom Town आणि हेडशॉट पेंटबॉल. या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण ही स्पर्धा यावर्षी घेतो आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गणेश भक्तांसाठी, प्रत्येक रसिकांसाठी ही स्पर्धा एक वेगळा अनुभव असते.
थोडे सिनियर आहोत म्हणून आम्ही इथे जज म्हणून बसलेले आहोत. पथकाचे नियम हे तुम्हाला यापूर्वी सांगितलेले आहेत. परत एकदा सांगतोय. जास्तीत जास्त ढोलांची संख्या ही राहील 25. जास्तीत जास्त ताशे असतील 8, त्याच्यापेक्षा जास्त नको. जर असतील तर आम्ही तुम्हाला वाद्य कमी करायला सांगणार नाही, पण गुण मात्र कमी होतील. कमीत कमी जी संख्या सांगितलेली ती जास्तीत जास्त आहे. कमीत कमी तुम्ही कसंही लावू शकता. जास्तीत जास्त सदस्य संख्या आहे 40. त्याच्यामध्ये ध्वज आणि झांज यांना किती किती वाद्य सदस्य ठेवायचे हा तुमचा विषय आहे, पण जास्तीत जास्त संख्या राहील 40. 15 मिनिटाचं तुम्हाला वादन देण्यात येणार आहे. या 15 मिनिटामध्ये ढोल, ताशा आणि झांज फक्त यांचंच गुणांकन केलं जाईल. इतर वाद्य तुम्हाला वापरायचे असतील तर वापरू शकता, पण त्याचं गुणांकन केलं जाणार नाही, कारण त्याच्यासाठी वेगळं व्यासपीठ आहे.
हिंदवी शौर्य, यानंतर शिवतांडव आणि मग मोरया प्रतिष्ठान. आम्ही सांगेपर्यंत वादन सुरू करू नका.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग? हा ब्लॉग कसा वाटला? ब्लॉग मस्त वाटला ना? तर 2-3 वादकचं मी घेतलं नाही का, म्हणजे जेवढे वादन होते, म्हणजे पथक होते 2-3, तर त्या पथकांची मी शूट घेतला. लाईव्ह पण करत होतो मी. मेन मेन पथकांची नाही घेता आली मला, कारण मी लाईव्ह होतो. माझ्याकडे एकच मोबाईल आहे, 2 मोबाईल नाही आहे. त्याच्यामुळं कसा ब्लॉग वाटला, चांगला वाटला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद, ब्लॉग आवडला असेल तर.